हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
तुम्ही ज्या ठिकाणी काम करत आहात, ज्या चळवळीमध्ये काम करत आहात, ज्या ठिकाणी जात आहात, त्या ठिकाणी खरं ते मांडण्याची हिंमत निर्माण करा. ती संपलेली दिसते ह्या डोळ्यांनी. परिसंवादाच्या माध्यमातून असो, राजकीय चळवळीच्या माध्यमातून असो, सोशल मीडियाच्या माध्यमातून असो, अत्यंत चुकीच्या पद्धतीने आपण संदर्भ वाचतोय आणि वरवरच्या गोष्टी स्वीकारून बाबासाहेब अहो त्यांचा इतिहास काय तुम्ही चिवडत बसला आहात. प्रेरणा घ्या ना मग आणि स्वतः मांडा ना, मांडा ना लेखक, वाचा ना तेवढा प्रचंड.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
वारे साहेब त्यांना सांगू इच्छितो, मुळामध्ये परिसंवादाचा विषय जो आहे हा अर्थशास्त्राशी संबंधित आहे आणि अर्थशास्त्र हे कठीण का केलं गेलं, ते कठीण केलं गेलं गेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या the problem of rupees, its origin and solution म्हणजे त्याचा उद्गम आणि त्याचं उपाययोजना याचं ज्यावेळेस वाचन करतो आपण इंग्रजीमधनं आणि त्याचं मराठी ट्रान्सलेशन जे केलेलं आहे आणि त्यात आनंद तेलतुंबडे यांनी जे प्रास्ताविक त्यांचं लिहिलेलं आहे, आज सकाळी मी त्यांच्याशी अकरा मिनिटं बोललो प्रत्यक्ष आणि मग इथे आलो, कारण की ते गांभीर्य असलं पाहिजे वक्त्यांना. मला असं वाटतं की संशोधक विद्यार्थी जे आहे पहिले बोलले त्यांनी जरा भान बाळगायला पाहिजे, खूप अभ्यासपूर्वक बोललं पाहिजे. आपल्याला जर संधी मोठी मिळते आहे तर चुकीचं नाही बोललं गेलं पाहिजे. चुकीचं बोलला तुम्ही, ही भाजपाची जी काही आहे ना, काय शब्द वापरला होता तुम्ही, तो बाबासाहेबांनी आयुष्यात नव्हता वापरला, आत्मनिर्भर वगैरे बाबासाहेबांनी आयुष्यात नव्हता वापरला. त्यामुळं चुकीचा अभ्यास करून यायचं नाही, येताना अभ्यास पूर्ण यायचं. तुमचं नाव बॅनरवरती लागलेलं असतं, तुम्हाला ऐकण्यासाठी लोक येतात, गांभीर्याने घ्यायचं, कमी वयाचे आहात म्हणून हक्काने बघ सांगतोय तुम्हाला, पुढं चूक होता कामा नये आपल्याकडनं, वक्त्याकडनं चूक होता कामा नये, कारण की श्रोता हा ऐकण्यासाठी आलेला आहे, काहीतरी घेऊन जाण्यासाठी आलेला आहे. ओके, आता मूळ मुद्द्याकडे येऊ द्या, येऊया आपण की the problem of rupees हा जो ग्रंथ लिहिला होता तो बत्तीसाव्या वर्षाचे असताना त्यांनी ज्यावेळेस तो सादर केला त्यावेळेस त्याचे जे मार्गदर्शक होते कॅनन यांना काही गोष्टी मान्य नव्हत्या, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांना जुमानलं नाही आणि त्यांनी सांगितलं की नाही, मला हे योग्य वाटतं, कारण की मी या संदर्भ यासाठी जे जे संदर्भ वापरलेले आहेत त्या संदर्भाचा जर आपण विचार केला तर एक अख्खा डोंगर, छोटा डोंगर तयार होईल, एवढी पुस्तकं बाबासाहेबांनी त्या पीएचडीच्या थिसीसाठी वाचली होती. त्यामुळं एक लक्षात ठेवायचं, की जर तुम्हाला ह्या व्यवस्थेशी सडेतोडपणे जर बोलायचं असेल तर तुमचा अभ्यास खूप महत्वाचा असतो. तो पायाभूत असला तरच तुम्ही सडेतोडपणे वागू शकता. दलाल असाल तर झुकाल आणि अभ्यासक असाल तर लढाल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आयुष्यभर लढले कारण की त्यांचा अभ्यासच तसा होता. ज्यावेळेस त्यांनी हा संदर्भ ग्रंथ मांडला त्यावेळेस त्यांनी ब्रिटनची अर्थव्यवस्था आपली स्वातंत्र्यात नव्हतो. बघा, लक्षात घ्या, असा विद्यार्थी जो म्हणजे पैसे नाहीयेत खिशात आणि पीएचडी करण्यासाठी जातोय आणि ती पीएचडी नाकारली जाऊ शकते ही भीती देखील आहे, पण तरी देखील बिनधास्तपणे आपल्या मतावरती ठाम राहतो. आणि विनिमय दर संदर्भात भारताचा रुपया हा ब्रिटिशांनी कसा त्याचं डिव्हॅल्युएशन केलं, कसं त्याचं अवमूल्यन केलं आणि कशा प्रकारे त्याचा गैरवापर केला हे ठामपणे मानणारा विद्यार्थी ब्रिटन, इंग्लंडमध्ये, इंग्लंडचं राज्य असताना देखील त्या विरोधात बोलतो. याला म्हणतात डेअर. हे घेऊन जायचंय या परिसंवादातनं. ही डेअर तुमच्यात असली पाहिजे. तुम्ही ज्या ठिकाणी काम करत आहात, ज्या चळवळीमध्ये काम करत आहात, ज्या ठिकाणी जात आहात त्या ठिकाणी खरं ते मांडण्याची हिंमत निर्माण करा. ती संपलेली दिसते ह्या डोळ्यांनी. परिसंवादाच्या माध्यमातून असो, राजकीय चळवळीच्या माध्यमातून असो, सोशल मीडियाच्या माध्यमातून असो, अत्यंत चुकीच्या पद्धतीने आपण संदर्भ वाचतोय आणि वरवरच्या गोष्टी स्वीकारून बाबासाहेब, अहो त्यांचा इतिहास काय तुम्ही चिवडत बसलात? प्रेरणा घ्या ना मग आणि स्वतः मांडा ना, मांडा ना लेखक, वाचा ना तेवढा प्रचंड. मी मार्तंड साहेबांना मानतो, मी ग्रेट, त्यांनी प्रचंड अभ्यास केला, त्यांनी इथे अभ्यास पूर्ण मांडणी केली. परिसंवाद म्हटला तर ती मेहनत दिसली त्यांची, त्यांनी टाचन काढलं आणि इथे मांडलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेस जॉन केन्स म्हणजे जॉन मन्यार्ड केन्स, त्याला लॉर्ड नावाची डिग्री दिली गेली होती आणि लॉर्ड डिग्री ही फक्त त्यांनाच दिली जाते जे समाजासाठी आपलं आयुष्य वेचतात. अशा लॉर्ड जे एम केन्सला सुद्धा नडले, कारण त्यांनी सांगितलं की माझा हा अभ्यास परफेक्ट आहे. अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे गोल्ड स्टँडर्ड आहे हे समजून घेतलं पाहिजे इथे बसल्यावर. गोल्ड एक्सचेंज स्टँडर्ड काय असतं हे समजून घेतलं पाहिजे इथे बसल्यावर. आणि आता सध्या विनिमय दराची काय अवस्था आहे, काय परिस्थिती आहे हे देखील आपल्या वाचनात आलंच पाहिजे, तरच ह्या परिसंवादातनं काहीतरी साध्य केलं. हे ऐकलं आणि घरी विसरलो, खूप बोर होतं, काय बोलले काही कळलंच नाही. अरे तिथं काय सांगितलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, जो शंभर वर्षाचा अभ्यास केला रुपयाचा, त्या संदर्भात माहिती दिली, परंतु तिचा वापर आता नाही होणार. व्यवस्था बदलली हो. आपण असं म्हणतो, राजे जन्माला या, कार चालवतील का? का घोडे चालवतील? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुन्हा जन्माला येणार नाही, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा जिवंत ठेवण्याचं तरी निदान आपण कार्य केलं पाहिजे. आणि ते कार्य म्हणजे वाचन हो, प्रचंड मेहनत, तिथे खरा जिगरा लागतो. रस्त्यावरती भांडण्याचा जिगरा नसतो, प्रचंड वाचन लागतं त्यासाठी. पीएचडी मी केलेली आहे आणि आता पीएचडी गाईडशिप देखील मला बहाल झालेली आहे कालच. त्यामुळे माझ्या अंडर देखील आता विद्यार्थी पीएचडी साठी येणार आहेत. घडतील, घडवेल, शंभर टक्के घडवेल, कारण की माझा बाप माझा प्रेरक आहे. लक्षात ठेवा, परिसंवादात ह्या पुस्तकाबद्दल काय चर्चा आहे, तायडे साहेबांनी जी प्रचंड माहिती सांगितली, जे दोन मुद्दे सांगितले, सात टॉपिक लिहिले होते त्यांनी. सात टॉपिक मध्ये काय सांगितलं की पूर्वी आपल्याकडे चलन काय होतं, मोगल काळात चलन काय होतं, मग ते कसं बदललं, चांदीवरनं सोन्यात, सोन्यात आल्यानंतर चांदीचं व्हॅल्यू कसं कमी झालं, आणि मग ब्रिटनने नेमका काय खेळ खेळला, याचं विवेचन त्यांनी मांडलं ब्रिटनमध्ये जाऊन त्यांच्याच विद्यापीठात. हा त्या पुस्तकाचा गमितार्थ आहे. आणि त्यांनी सांगितलं की गोल्ड स्टँडर्ड म्हणजे सुवर्णमान पद्धत, म्हणजे सुवर्णमान पद्धत नेमकी असते काय हो, तर सोन्याच्या बदले सोनं, याला सुवर्णमान म्हणतात. आणि गोल्ड एक्सचेंज काय असते हो, तर गोल्ड एक्सचेंज म्हणजे एकदम सोप्या भाषेत सांगतो, गोल्ड एक्सचेंज म्हणजे मी भारतात आहे, मला सोन्यामध्ये माझं चलन परिवर्तन करण्याचा अधिकार नाही, मला डॉलर मिळतील, म्हणजे मी शंभर रुपये घेऊन गेल्यानंतर डॉलर मिळेल, पण डॉलरला सुवर्ण मुद्रा मिळू शकतात. माझ्या देशात सोन्या सोनं मिळणार नाही, परिवर्तित होणार नाही, परिवर्तित होणार नाही. कशात? रुपयाचं सोन्यात रूपांतर होणार नाही. तर काय होणार? अशा देशाच्या चलनात जे चलन सोन्यामध्ये परिवर्तित होतं, म्हणजे शेवटी सोन्याचा संबंध आलाच. म्हणजे अमेरिकन डॉलर हा कन्वर्ट होऊ शकतो, म्हणजे तो बँकेत गेला तर त्याला लगेच तेवढ्या रेटचा सोनं मिळणार, भारताच्या रुपयाला मिळणार नाही. मग भारताला काय मिळणार? भारताला डॉलर मिळणार. ही गोल्ड एक्सचेंज, एक्सचेंज हा शब्द आहे तिथे, एक्सचेंज, गोल्ड एक्सचेंज स्टँडर्ड. बाबासाहेबांना अपेक्षित होता गोल्ड स्टँडर्ड. लक्षात येते का तुमच्या? मग गोल्ड स्टँडर्ड म्हणजे नेमकं काय? हजारो व्हिडिओ आहेत ना, वाचा ना, आमचं काय ऐकायला येत आहे. गोल्ड स्टँडर्ड म्हणजे आजच वाचा, गोल्ड एक्सचेंज स्टँडर्ड म्हणजेच आजच वाचा. आणि आता काय पद्धत चालली आहे ते पण माहित करून घ्या. आता चाललेली पद्धत आहे सोन्याच्या आधारावरती.
जशी तुमच्या चलनाला मागणी होईल त्याप्रमाणे तुमचा दर ठरेल. आता आपल्याला गरज असते निर्यात करायची, आयात करायची, तर डॉलरची गरज आहे. जेवढी डॉलरची गरज जास्त तेवढा मला रुपया जास्त द्यावा लागतो. एवढी सोपी पद्धत आहे. याला फ्लोटिंग सिस्टम म्हणतात, मॅनेज्ड फ्लोटिंग सिस्टम. आणि ठराविक दर मध्यवर्ती बँकेने ठराविक दर ठरवलेला आहे. जर प्रमाणापेक्षा जर मागणी व्हायला लागली डॉलरची तर रुपया पडत जाईल ना. म्हणजे एका डॉलर मागे पंच्याऐंशी, एका डॉलर मागे नव्वद, एका डॉलर मध्ये शंभर. मग त्याची मर्यादा ठेवली पाहिजे कुठंतरी. ते काम कोण देतं? मध्यवर्ती बँक. आणि इथे बसलेल्या प्रत्येक जणांना मी सांगू शकतो, सांगू इच्छितो की भावनिक राहू नका. आपण फार चुकीचा मेसेज पाठवतो. म्हणजे व्हिडिओमध्ये मी बघितलं, सर्च केलं, अभ्यास केला. ज्यावेळेस मला महेंद्र सोनवणे साहेबांनी ज्यावेळेस सांगितलं की तुम्ही बोलायला याल का, मी बोललो नक्की, माझाच विषय, चिरफाड करायला भेटेल, पण फार कमी वेळ दिला. काय हरकत नाही, बोर होऊ देणार नाही. आताच सांगितलं, कंटाळा आला नाही पाहिजे. बापाचं लेक्चर ऐकतायत ना, भावनिक होत आहेत ना, मग व्हा ना इथं भावनिक. ऐका ना, थोडंसं दोन वेळ उशिरा जेवलं तर काय फरक फरक नाही पडत ना. बापासाठी तेवढं ठेवू शकतो ना आपण, हा ठेवलं पाहिजे. ओके. बाबासाहेबांचं मत हे वास्तववादी होतं. त्यांना माहित होतं भविष्य काय आहे, वर्तमान त्यांचा कसा घडला. वर्तमान प्रचंड इतिहासाचं वाचन करून मग वर्तमान सांगितलं आणि काय घडेल भविष्यात हे मांडलं. हे त्यांच्या वाचनात येतं, हे त्यांच्या लिखाणात येतं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गोल्ड स्टँडर्ड सिस्टम आता लागू करणं अशक्य आहे, ती नाही होणार. कारण की गोल्ड स्टँडर्ड हे एकोणीसशे चौदा पर्यंतच लागू झालं होतं. त्याच्यानंतर ज्यावेळेस पहिलं महायुद्ध सुरू झालं आणि युद्धजन्य ज्यावेळेस परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस अतिरिक्त चलनाची निर्मिती करावी लागते. ती कशी करणार? तुमच्याकडे सोन्याचा आधारच नाहीये, लक्षात ठेवा. आणि त्यामुळं एकोणीसशे चौदा नंतर ही सिस्टम बंद करण्यात आली. आणि एकोणीसशे एकोणतीस तीस मध्ये ज्यावेळेस जागतिक महामंदी पसरली त्यावेळेस John Keynes, Lord John Keynes, एकेकाळी मी त्याला प्रचंड वाचायचो ज्यावेळेस माझा बाबासाहेबांचा अभ्यास नव्हता आणि मी विद्यार्थी म्हणून एम ए करत होतो, त्यावेळेस नवीनच नुकताच फोन आला होता. मला असं वाटतं, नाही नाही फोन नव्हता, सॉरी सॉरी, फार उशिराची गोष्ट आहे. मी प्राध्यापक झालो, ज्युनियर कॉलेजमध्ये लागलो होतो आणि नुकताच छोटासा फोन आला होता. त्यावेळेस मी केन्सचा फोटो ठेवला होता वॉलपेपरमध्ये. मला केन्स एवढा भारी वाटायचा, कारण की आमच्या पुस्तकामध्ये एम एच पर्यंत जसं सरांनी सांगितलं, पी ए पवारांनी सांगितलं की आम्हाला फक्त केन्सच कसा ग्रेट आहे हे दाखवलं गेलं. आम्ही बाप वाचलाच नव्हता ना आणि शिकवला पण नव्हता. अशा माध्यमातनं ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आर्थिक विचारांबद्दल काय विचार करतात ही गोष्ट ज्यावेळेस तुमच्यापर्यंत पोहोचते त्यावेळेस तुमच्या मुलांपर्यंत पोहोचली पाहिजे, तुमच्या घरामध्ये पोहोचली पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अभ्यास हा जागतिक स्तराचा होता. डॉलरच्या बदल्यात किती रुपये द्यायचे, आपल्या चलनाचं नेमकं काय मूल्य असणार आहे, यासाठी आमच्या बापाने त्यावेळेस अभ्यास केला होता. त्या अभ्यासाला आता व्यापक स्वरूप आपण अभ्यास करून दिलं पाहिजे. हे महत्वाचं आहे. हे परिसंवादातनं घडलं पाहिजे, वाचन घडलं पाहिजे. बाबासाहेबांचा आर्थिक विचार हा तुम्हाला काय वाटतं, भौतिकवाद आणि अध्यात्म म्हणजे काय त्याला म्हणतात, मला दुसरा शब्द आठवत नाही, आदर्शवाद. भौतिकवाद म्हटला की आपल्याला कम्युनिझम आठवतं, कार्ल मार्क्सने भौतिकवाद मांडला. आणि आदर्शवाद म्हटला की आपल्याला मन, आत्मा वगैरे सगळं कळतं. तुम्ही कुठं झुकत चाललाय, भौतिकवादाकडे की आदर्शवादाकडे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कम्युनिस्टांनी नाही स्वीकारलं आणि बाबासाहेबांनी पण नाही स्वीकारलं त्यांना, कारण की बाबासाहेब खोचकपणे बोलायचे, फक्त भाकरी जगण्यासाठी आवश्यक नसते, मान सन्मान हे देखील तेवढंच महत्वाचं आहे. मग भाकरीपेक्षा देखील ते महत्वाचं आहे हे सांगत असताना देखील नकळतपणे बाबासाहेब भौतिकवाद सांगतात. याचा विचार केला गेला पाहिजे, हे लक्षात ठेवा. याचा विचार केला गेला पाहिजे. कुठल्या माध्यमातून सांगतात? ज्या वेळेस ते एक छोटा लेख लिहितात, स्मॉल होल्डिंग्स नावाचा, तो प्रचंड जबरदस्त लेख आहे, सगळ्यांनी वाचला पाहिजे, शोधून वाचला पाहिजे. लेख लिहिणं म्हणजे फार भयानक गोष्ट असते, कारण की मी आता सांगितलं, बाबासाहेब जर एक लेख लिहायचे ना तर हजार पुस्तकं त्यासाठी वाचायचे. आपण कॉपी पेस्ट करतो, इकडनं उचललं तिकडनं, इंटरनेटचा वापर करतो. विचार करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आता असते तर काय पुस्तकं लिहिली असती ना, गुगलला लाज वाटली असती, गुगल पण कमी पडला असता त्यांच्या अभ्यासापुढे. हे वास्तव आहे. ओके, ठीक आहे, मूळ मुद्द्याकडे येतो, जास्त वेळ घेत नाही, थोडंसंच बोलतो आणि थांबतो. एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा ग्रंथ मांडला त्यावेळेस ते वयाच्या बत्तीसाव्या वर्षी होते आणि त्यांना आपल्या समाजाचं राजकारण देखील बघायचं होतं आणि हित देखील बघायचं होतं. आणि दुर्दैवाने अर्थशास्त्र हा विषय त्यांच्याकडनं थोडासा लांब, म्हणजे त्यांना अभ्यासता नाही आला. परंतु मी इथे जमलेल्या प्रत्येक दलित बौद्ध बांधवांना इथे सांगू इच्छितो, तुम्ही सर्वांनी जर चालू परिस्थितीच्या अर्थशास्त्राचा अभ्यास नाही केला आणि त्याबद्दल जर ठामपणे मत नाही मांडलं तर तुम्ही असे शंभर संविधान जरी के परिसंवाद जरी अटेंड केले तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. तुम्हा सगळ्यांना इथली मॉनिटरी सिस्टम म्हणजे मौद्रिक धोरण जे मध्यवर्ती बँकेचं असतं, परंतु आता सरकार त्याच्यात इंटरफेअर करतंय. तुम्ही कुठं आहात माहितीच नाही ना, तुम्ही कुठं मांडताय, तिथं आंदोलनं झाली पाहिजेत लिखाणाच्या माध्यमातून, तिथे आंदोलनं घडली पाहिजेत, स्पष्टपणे मांडलं गेलं पाहिजे. का इंटरफेअर केलं जातं? जर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया he autonomous body आहे तर का इथे इंटरफेअर करतंय सरकार? का कर्जाच्या कर्ज उचललं जात आहे? कुणाचा पैसा आहे तो? हे झालं मौद्रिक धोरण. दुसरं राजकोषीय धोरण असतं, फिस्कल पॉलिसी.
या संदर्भात तुमचा अभ्यास असला पाहिजे. कर रचनेचा अभ्यास पाहिजे, खर्च रचनेचा अभ्यास पाहिजे आणि कर्ज रचनेचा अभ्यास तुम्हाला आलाच पाहिजे. हे मूळ पायाभूत लक्षात ठेवा. बाबासाहेबांचं मूळ हे अर्थशास्त्र होतं. नाईलाज असतो त्यांना राजकारण आणि इतर गोष्टी समाजकारणात पडावं लागलं, पण त्यांचं मूळ, मग ते मूळ आपल्याला माहीत करून घेतलं पाहिजे. मुळामध्ये ना आपण ना त्या मुळाचा का अभ्यास करत नाही माहितीये का? कारण की ते किचकट आहे असं वाटतं आपल्याला. ते किचकट जाणीवपूर्वक करून ठेवलंय बरं का. हा एक लक्षात ठेवा. म्हणून मी काही लेखकांना, काही संशोधकांना, तरुण संशोधकांना सांगू इच्छितो की हे जे कठीण करून ठेवलेलं ना, हे सोप्या भाषेत मांडा ना लोकांपर्यंत, लिखाणाच्या माध्यमातनं, परिसंवादाच्या माध्यमातनं, वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातनं, आणि सोप्या भाषेत शिकवा ना विनिमय दर काय असतो, सोप्या भाषेत शिकवा ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कुठलं अर्थशास्त्र अपेक्षित होतं. कशाला जड जड शब्द वापरता? अरे जड शब्द वापरले तर आज दहा लोक आले, उद्या पाच पण नाही येणार इकॉनॉमिक्सच नाव ऐकल्याबरोबर. त्यामुळे बी ए एंटरटेन, तुम्ही एंटरटेनच्या हिशोबाने सर्वसामान्यांना समजेल ह्या भाषेमध्ये अर्थशास्त्र शिकवलं पाहिजे, पोहोचवलं पाहिजे. जाताना थोडंसं एक शब्द बोलतो आणि संपवतो. परिसंवादातनं एवढंच मात्र घेऊन जा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची डेअर, हिम्मत ही घेऊन जा, बाकी काहीच नाही. पीएचडीच्या गाईडला आजचा विद्यार्थी थरथर कापतो आणि घाबरतो की मला हा पीएचडीचा अवॉर्ड देणार नाही, आणि हा बिंदास आपला बाप त्या कॅननशी दोन हात करतो आणि शिव्या पण घालतो. Nonsense, bullshit. कॅननला पाया पडावा लागल्या. अरे बाबा ते शब्द जरा सॉफ्ट वापर. बाबासाहेब बोलले नाही, खरे तेच वापरे. हा डेअर कशात ना आला? काय त्यांच्या पाठीमाग राजकीय ताकद होती का? पैसा होता का? काय होतं काय? अभ्यास, खरा प्रामाणिक अभ्यास, आणि स्वतः ते प्रामाणिक होते स्वतःशी, समाजाशी, म्हणून ती हिंमत आली. आणि ज्यांच्यात ही हिंमत असते तेच या परिसंवादानंतर डेअर घेऊन जातील. आणि तो चुकीचा शब्द वापरतो नेहमी मी, या परिसंवादात तो वापरला नाही पाहिजे, पण दुर्दैवाने मी वापरतो. गांडूच्या अवलादी चळवळी घडवू शकत नाही. थांबतो. जय भीम, जय भारत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.